या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
नेहमी प्रचंड गर्दी असणाऱ्या कोल्हापुरातील स्टेशन रोडवर वाहनधारकांसाठी दिलासा ठरणारी मोठी सुविधा लवकरच उपलब्ध होणार आहे. गोकुळ हॉटेल नजीक माजी कृषी राज्यमंत्री श्रीपतराव बोंद्रे यांच्या पुतळ्याजवळ अडतीस चारचाकी वाहनांसाठी हायड्रोलिक तंत्रज्ञानावर आधारित पाच मजली मल्टीलेव्हल कार पार्किंग उभारलं जात आहे. पुणे, मुंबईसह विविध शहरांमध्ये अशा प्रकारचे प्रकल्प यशस्वीरित्या पूर्ण करणाऱ्या आघाडीच्या कंपनीकडून या प्रकल्पाची उभारणी सुरू आहे.
कोल्हापुरातील स्टेशन रोडवर वाहनधारकांसाठी कमी जागेत जास्त वाहनांसाठी जागा उपलब्ध करून देणारं हे पार्किंग पर्यटकांसह स्थानिक नागरिकांसाठी मोठी सोय होणार आहे. शहरातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी आणि सुरक्षित वाहनतळ उपलब्ध करून देण्यासाठी हा उपक्रम महत्त्वाचा मानला जात आहे. दिवाळीपूर्वी ही आधुनिक सुविधा उपलब्ध होणार आहे. TV नेक्स्ट मराठीच्या टीमनं या प्रकल्पाचा घेतलेला हा आढावा.
नमस्कार, TV नेक्स्ट मराठीच्या माध्यमातून आम्ही एक नवीन सेगमेंट आपल्याला दाखवत आहोत. कोल्हापूरची एक दमदार ओळख ठरणारे हे एक मल्टी लेवल हायड्रोलिक कार जे कोल्हापूरच्या स्टेशन रोडवर आणि विनस कॉर्नर आणि गोकुळ हॉटेलच्या नजीक आहे. अडतीस गाड्या या ठिकाणी बसणार आहेत. मेजर जो पार्किंगचा प्रश्न आहे तो या ठिकाणी सुटण्यास मदत होणार आहे आणि लवकरात लवकर म्हणजे नवरात्री ते दसऱ्यादरम्यान हे एक अद्ययावत सुविधा कोल्हापूरकरांना या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. अ, पुण्यामध्ये या कंपनीने अशा प्रकारची उभारणी केलेली आहे, मोठ्या मोठ्या शहरात केलेली आहे. आपण त्यांचे इंजिनियर आहेत, साईट सुपरवायझर आहेत, त्यांच्याकडे माहिती जाणून घेऊया. नगरहून यासाठी टेड्रा ऑटोमोबाईलची टीम आलेली आहे. अ, संताच्या भूमीतून पुन्हा देवीच्या भूमीत तुम्ही आलेला आहात आणि हे मोठं काम आपल्याकडून होते. कशा प्रकारे काम असणार आहे?
कंपनी तर आता हे पॅलेट बनवायचं काम चालू आहे आमचं.
हां,
पॅलेट बनवून होतील एक वीस पंचवीस दिवस लागते अजून पार्किंग बनवायला.
आणि किती गाड्या असणार आहेत त्यामध्ये बसलेल्या?
अडतीस गाड्या बसतील झाले.
आठ गाड्या. आणि त्याचा मेंटेनन्स वगैरे आपल्याकडे असणार आहे.
हो, एक वर्षासाठी मेंटेनन्स आमच्या असतो.
बरी काय सिस्टम आहे, हायड्रोलिक सिस्टीम कशी असते, काय नेमके जरा?
सर, ही मेकॅनिकल सिस्टीम आहे.
हं.
याला मोटर आणि शाफ्ट असतात.
हं.
तर याच्यामध्ये आपण हे पॅलेट बनवून पॅलेट वरती घेतो, म्हणजे पूर्ण मेकॅनिकल सिस्टीम, हायड्रोलिक नाही आहे, मेकॅनिकल.
पण मॅनपॉवर किती लागणार आहे म्हणजे नंतर रोजच्या रुटीनमध्ये?
नंतर ऑपरेटिंग करण्यासाठी एक मॅन पॉवर असला, ऑपरेटर असला तरी होऊन जातं.
अं, अशा प्रकारे कुठे कुठं आपण आपल्या कंपनीने काम केलेलं आहे?
सर, आमचं पुण्यात चालू आहे, मुंबईला आहे, दिल्लीला पण चालतं आहे, चेन्नईमध्ये आहे, आपल्या इकडं नाशिकमध्ये पण आहे. स सम आमचं पुण्यामध्ये आहे, चाकणला, पुणे.
कंपनीचं कुठं तुमचं मुख्यालय आहे? आणि आणि काय कंपनी दुसऱ्याने काय काम करतात सर? मेट्रो सर आणि काय करतो?
नाही सर, पार्किंगचं काम म्हणून.
हायड्रोलिक पार्किंग करतो.
हो, हायड्रोलिक पार्किंग, पार्किंग स्टॅक आणि आट म्हणजे रोटरी टावर या पद्धतीत पार्किंग करतो.
हं. आता किती स्टाफ आहे तुमच्या इथं सगळं इथं?
आमचे इथं सात मॅन पॉवर आहेत सेवन.
आणि द- आता नवरात्री कोल्हापुरात जोरात चालू होते, केव्हा दसऱ्यापर्यंत चालू होईल? द- नवरात्री कितीपर्यंत चालू होईल आता? म्हणजे मेजर काम झालं आहे, फाउंडेशन झालं, हे झालं, आता फक्त फिटिंगचं काम चालू आहे, पॅलेटचं काम चालू आहे.
हां, हो, पॅलेट बनवायचं असेंब्लीचं काम चालू आहे.
हां,
तरी एक महिना पकडून चालायचं, महिन्यात होऊन जाईल.
एक महिना चालू होईल, दिवाळीच्या अगोदर चालू होईल असं आहे.
हो, दिवाळीच्या आधी चालू.